मंडळी, पवनचक्की खंडणी प्रकरणानंतर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण आणि मकोका अंतर्गत गुन्हा नोंद झाल्यानं वाल्मिक कराडचा पाय सध्या खूपच खोलात जाताना दिसत असून, अशातच सध्या पोलीस कोठडीत असलेल्या कराडबाबत दररोज नवनवीन माहिती समोर येते. दरम्यान त्याच्याबद्दल नुकतीच एक बातमी सगळ्या माध्यमांमध्ये व्हायरल झालेली आहे, ती म्हणजे कराड याचा दोनदा विवाह झाला असून त्याची दुसरी पत्नी jyoti jadhav हिच्या नावावर कराडने पुण्यामध्ये करोड रुपयांची प्रॉपर्टी खरेदी केल्याचं समजतंय. शिवाय jyoti jadhavला वाल्मिक कराडपासून दोन मुलेही झाली असून त्यांच्याही नावावर कराडने प्रॉपर्टी विकत घेतल्याची सध्या माध्यमांमध्ये चर्चा आहे. दरम्यान ही बातमी बाहेर येताच अनेकांना धक्काच बसलाय. शिवाय खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार असलेला walmik karad हा काही दिवस jyoti jadhavकडे राहण्यास होता असंही सांगितलं जात आहे. दरम्यान याचमुळे jyoti jadhav हिची 2-3 दिवसांपूर्वी पोलिसांनी चौकशी केल्याचं समजतंय. मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये असलेली दहशत, अल्पावधीत कमावलेली करोड रुपयांची बेनामी प्रॉपर्टी, पवनचक्की कंपनीकडे मागितलेली खंडणी, धनंजय मुंडे यांच्याशी असलेले जवळीक संबंध आणि संतोष देशमुख यांच्या हत्येत सहभागी असल्याचा संशय यामुळे आधीच walmik karad अतिशय अडचणीत असताना आता मात्र या नवीन प्रकरणामुळे त्याच्या अडचणी अजून वाढण्याची शक्यता दिसतीये. म्हणूनच कराड व त्याची तथाकथित दुसरी पत्नी jyoti jadhav यांचं कनेक्शन नेमकं काय आणि jyoti jadhav हिच्या नावावर कराडने पुण्यामध्ये किती प्रॉपर्टी विकत घेतली आहे त्याचाच आढावा आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी निगडीत खंडणी प्रकरण आणि हत्येच्या प्रकरणात वाल्मिक कराडवर काही दिवसांपूर्वी अखेर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान या प्रकरणी इतर आरोपींची प्रॉपर्टी सरकारने आधीच जमा केलेली असून आता मकोका दाखल झाल्यानंतर कराडची प्रॉपर्टी ही सरकारकडून जमा केली जाते का याकडे सध्या सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. दरम्यान सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये नुकतीच jyoti jadhav या महिलेचीही पोलिसांनी चौकशी सुरू केली असून तिच्यावर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर ज्यावेळी walmik karad फरार होता त्यावेळी त्याला आसरा दिल्याचा आरोप आहे. तसंच ती walmik karad याची दुसरी पत्नी असल्याचं वृत्त एबीपी माझा या वृत्तसंस्थेच्या हवाल्यानं दिलं आहे. शिवाय कराडपासून jyoti jadhav हिला दोन मुलंही झाली असून ज्योती व तिच्या मुलांच्या नावानं कराडने पुण्यामध्ये करोडो रुपयांची प्रॉपर्टी खरेदी केल्याचंही सध्या माध्यमांमधून असलेल्या चर्चेवरून समजतंय. दरम्यान याबद्दल खात्रीलायक सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार jyoti jadhavच्या नावावर पुण्यातील हडपसरमधील अमॅनोरा पार्क टाउनशिपमध्ये 2 फ्लॅट आणि खराडी इथं एक फ्लॅट आणि फर्ग्युसन कॉलेज रोडवर एका इमारतीत ऑफिसेससाठी जागा घेतल्याचं समोर आलं आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की पुण्यातील हडपसरमधील हायफाय सोसायटी अमॅनोरा पार्क टाउनशिपमध्ये 33 नंबरच्या टॉवरमध्ये 17व्या मजल्यावर 7 व 8 नंबरचे 2 फ्लॅट, शिवाय खराडीमध्ये गेरा ग्रीन्सविले या सोसायटीत एक फ्लॅट jyoti jadhav यांच्या नावावर कराडने खरेदी केल्याचं समजतंय.
तसंच फर्ग्युसन कॉलेज रोडवर कुशल वॉल स्ट्रीट या नवीन इमारतीचं काम सुरू आहे. दरम्यान त्या ठिकाणी काम सुरू होतानाच वाल्मिक कराडने इथे गुंतवणूक केली. त्यांनी या इमारतीत ऑफिस नंबर 610C हे 45.71 चौरस मीटर एवढ्या कार्पेट एरियाचे अलिशान ऑफिस घेतले आहे. विशेष म्हणजे ऑफिसला बाहेरून बाल्कनी असून पार्किंगसाठी देखील जागा देण्यात आली आहे. तर याच इमारतीत वाल्मिकचे दुसरे ऑफिस नंबर 611B हे 54.51 चौरस मीटर एवढ्या कार्पेट एरियाचं आहे. यात देखील बाल्कनी आणि पार्किंगची सुविधा आहे. मंडळी, फर्ग्युसन कॉलेज रोड हा पुण्यातील पॉश एरिया आहे, त्यामुळे इथं घेतलेल्या या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन करोडोंच्या घरात असल्याचं समजतंय. मंडळी, याचबरोबर वाल्मिक कराडच्या स्वतःच्या आणि पहिल्या पत्नीच्या नावेही पिंपरी चिंचवडमध्ये 2 फ्लॅट्स असल्याचं आता उघड झालंय. शिवाय त्या 2 अलिशान फ्लॅटचा लाखो रुपयांचा कर थकवल्याचंही काही माध्यमांनी समोर आणलं होतं. त्यानंतर जागी झालेल्या पिंपरी चिंचवड महापालिकेने वाल्मिक कराडच्या एका फ्लॅटचा लिलाव करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. दरम्यान माध्यमात ही बातमी आल्यानंतर या फ्लॅटचा लिलाव रोखण्यासाठी कराड कुटुंबियांची धावपळ उडाली. त्यानंतर काही तासातच कराड कुटुंबियांनी दोन्ही फ्लॅटचा थकीत कर भरून टाकला. म्हणजे याबद्दल अधिक माहिती अशी की पिंपरी चिंचवडमधील पार्क स्ट्रीट या सोसायटीत जून 2021मध्ये कराडने 4 BHK flat खरेदी केला होता. दरम्यान कराड आणि पत्नी मंजिली वाल्मिक कराडच्या नावे असलेल्या या अलिशान फ्लॅटचा आतापर्यंत 1 रुपयांचाही कर भरण्यात आला नव्हता. त्याचबरोबर कराडने एप्रिल 2016मध्ये पिंक सिटी रोडवरील मी कासाबिला सोसायटीतील 2 BHK flat खरेदी केला होता. त्याचाही प्रॉपर्टी टॅक्स त्यांनी आजपर्यंत भरला नसल्याचं माध्यमातून असलेल्या बातमीवरून समजतंय. दरम्यान महापालिका आता फ्लॅटचा लिलाव करेल या भीतीने कराड कुटुंबियांनी माध्यमात बातमी आल्यानंतर काही तासातच लाखो रुपयांचा हा थकीत कर भरल्याचं समोर आलेलं असून माध्यमांनी माहिती काढल्यानंतरच पालिकेला जाग कशी आली आणि आजपर्यंत लाखो रुपयांचा हा थकीत कर पालिकेने स्वतः का वसूल केला नाही अशी ही चर्चा आता सध्या नागरिकांमध्ये होत असताना दिसत आहे. मंडई सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर walmik karad आजपर्यंत चर्चेत राहिला असून दिवसेंदिवस त्याचे एक एक नवीन कारनामे समोर येत आहेत. शिवाय सध्या CIDने कसून तपास करून त्याच्याभोवती फास आवरल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे त्याच्या अडचणी अजूनच वाढताना दिसत आहेत. मंडळी, बीडमधील बिघडलेली कायदा सुव्यवस्था, त्यामध्ये कराडचा असलेला हात, शिवाय राजकीय दृष्ट्याही सध्या त्याला नसलेला आधार आणि सर्वसामान्य व राजकीय नेते मंडळींनी या प्रकरणात घेतलेली भूमिका यामुळे त्या काळात कराडच्या अडचणी अजूनच वाढतील असं चित्र सध्या दिसून येत आहे. त्यातच आता सध्या त्याच्या दुसऱ्या पत्नीचं समोर आलेलं नाव, तिच्या नावावर करोड रुपयांची प्रॉपर्टी खरेदी केल्याची उघडकीस आलेली माहिती आणि तपास यंत्रणांनीही तिची केलेली चौकशी यामुळे कराड अजूनच अडकला जाईल अशी सध्या चर्चा आहे. शिवाय यामध्ये आर्थिक गुन्हे शाखा आणि ED यांचीही सध्या एंट्री होण्याची शक्यता दिसून येते आहे. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कराडची दुसरी पत्नी आणि तिच्या नावावर खरेदी केलेली करोडो रुपयांची प्रॉपर्टी यामुळे वाल्मिक कराडच्या अडचणी अजून वाढतील का? दुसऱ्या पत्नीबाबतचं तथ्य खरं आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.